स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण साठ्याच्या खुसखुशीत अशा खूप सारे लेयर्स असणाऱ्या करंज्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. करंजीचे वरचे आवरण बनवण्यासाठी इथे आपल्याला मैदा घेतलेला आहे. हा एक वाटी मैदा घेतलेला आहे. आपण हा अगोदर चाळून घेऊयात. ही दुसरी वाटी देखील घेतलेली आहे. 2 वाट्या आपण मैदा घेतलेला आहे. व्यवस्थित आपण हे चाळून घ्यायचं आहे. इथे आपला मैदा व्यवस्थित चाळून झालेला आहे. आता इकडे आपण तुपाचे मोहन घालणार आहोत, तर त्यासाठी इथे हा एक चमचा आणि आणखीन एक चमचा भरून मी तूप घेणार आहे. हे 2 चमचे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक सिक्रेट पदार्थ म्हणजे ही पिठी साखर घेतलेली आहे, 1 चमचा साधारणतः घेतलेली आहे. त्यामुळे आपले करंजीचे आवरण अगदी खुसखुशीत असे बनून तयार होते. आता सुरुवातीला आपल्याला हे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पिठी साखर आणि मीठ हे पूर्ण मैद्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. कडकडीत तुपाचे मोहन आहे. मी गॅस बंद करते आणि हे 2 चमचे तूप घेतलेलं आहे गरम करून, ते व्यवस्थित असं आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता पुन्हा दोन्ही हाताने व्यवस्थित असं चोळून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे तूप व्यवस्थित असे दोन्ही हाताने चोळून व्यवस्थित सर्व पिठाला लागले पाहिजे, आपले तूप सर्व मैद्याच्या कणाकणाला लागले पाहिजे, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित दोन्ही हातावरती चोळून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला साधारणतः 1 मिनिटभर तरी करायची आहे, म्हणजे सर्वत्र आपल्या मैद्याला हे तूप व्यवस्थित असे लागले जाईल. त्यामुळेच आपल्या करंज्या व्यवस्थित अशा खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत. इथे करंजीचे पीठ भिजवण्यासाठी मी पाण्याचा वापर न करता इथे मी दुधाचा वापर करणार आहे, ज्यामुळे आपली करंजीचे वरचे आवरण अतिशय खुसखुशीत असे बनून तयार होणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी पाणी घालूनच करंजीचे पीठ भिजवलेले होते. त्या देखील करंज्या खूप खुसखुशीत अशा झालेल्या होत्या, पण यावेळेस मी पाण्याचा वापर न करता दुधाचा वापर करणार आहे. आणि हे पीठ आपण छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले पीठ छान असे भिजवून झालेले आहे. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि साधारणतः 15 ते 20 मिनिट हे पीठ भिजू देऊयात. आपले पीठ भिजून होत आहे तोपर्यंत आपण साठा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. साधारणतः 3 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत आणि 3 फ्लॉवर कॉर्नफ्लॉवरसाठी आपल्याला इथे तूप लागेल, ते पण आपण 3 चमचेच घेणार आहोत. 1, 2 आणि हे 3 चमचे आपण तूप घेतलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तूप माझं घट्टसर आहे, फेटल्यामुळे ते आणखीनच पातळ असं होणार आहे. सुरुवातीला हे घट्ट वाटेल मिश्रण, पण आपण जसं जसं फेटू तसं तसं हे व्यवस्थित असं पातळ होणार आहे. हे पहा, अगदी 2 मिनिटं व्यवस्थित असं फेटल्यानंतर आपला साठा किती छान असा बनवून तयार झालेला आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. इथे पाहू शकताय तुम्ही केकची क्रीम कशी असते त्या टाईपचा हा साठा आपला बनलेला आहे. आता आपल्या करंज्या देखील खूपच खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत. हे पहा, आपला साठा खूप छान झालेला आहे. चपातीला आपण जसा गोळा करतो तसं त्या पद्धतीने आपण आपल्याला हे असे गोळे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे, आणि त्याच्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे आपले सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण त्यातीलच एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचे आपण हे यावरती असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण हे लाटायला घेऊयात. याच्या चपात्या छान अशा आपण लाटून घ्यायच्या आहेत. गरज पडली तरच तुम्ही मैद्याचा वापर करा पिठी लावायला, नाहीतर नाही लावला तरी पण चालेल, चिकटत नाही अजिबात हे. आता आपल्याला ह्या सर्व चपात्या व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहेत. इथे आपली हे पहा, इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व लाटून घेणार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्या काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सर्व बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या सर्व पोळ्या व्यवस्थित अशा लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्याला साठा लावून घ्यायचा आहे. सर्व चपातीला आपल्याला व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून साठा लावायचा आहे, खूप जास्त प्रमाणात पण लावायचा नाहीये. असा व्यवस्थित आपण लावून घ्यायचा आहे साठा. आणि यावरती अगदी थोडासा आपण मैदा भुरभुरवणार आहोत, त्यामुळे आपले लेयर्स खूप छान असे सुटणार आहेत. अगदी किंचित मैदा भुरभुरवायचा आहे. आता यावरती मी दुसरी पोळी टाकून घेणार आहे, ती देखील आपण व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली त्यामध्ये हवा वगैरे असं काही राहणार नाही. हे पहा, माझी शेवटची चपाती मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आपला साठा देखील अगदी तंतोतंत झालेला आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, अगदी थोडासा राहिलेला आहे, तो देखील मी या शेवटच्या चपातीला लावून घेणार आहे. म्हणजे आपलं साठ्याचं प्रमाण देखील अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. 3 चमचे मी तूप घेतलं होतं आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं. हा साठा आहे पहा, अगदी बरोबर असा झालेला आहे. आता हे व्यवस्थित आपण लावून घेऊयात.
हा आपला सर्वत्र लावून झालेला आहे. अगदी थोडासा आपण यावरती मैदा स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि आता याचा आपण एक घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे. इथे हे या पद्धतीने आपण असं फोल्ड करायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून दाबून स्प्रेड करायचं आहे. याचा एक रोल घट्टसर असा बनवून घ्यायचा आहे. मी सर्व चपात्यांचा एकच रोल बनवून घेतलेला आहे. हे व्यवस्थित आपल्याला असं या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आपला रोल व्यवस्थित झालेला आहे. सर्वात अगोदर इथे मी मधून असं व्यवस्थित कट करून घेणार आहे. हे या पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे मधूनच अगोदर आणि पुन्हा याच्या आपण अशा व्यवस्थित अशा याला कट देणार आहोत. हे या पद्धतीने आपण व्यवस्थित असे हे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सर्व लाट्या करून झालेले आहेत. आता आपण त्यातील एकच लाटी घ्यायची आहे आणि त्याला अगदी तळ हाताने असं मधून प्रेस करायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपले लेयर्स या साईडला देखील दिसतील आणि या साईडला देखील आपले लेयर्स तयार होतील. हे पहा या पद्धतीने. आता आपण हे व्यवस्थित असे लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायचे आहेत, खूप जास्त जोर लावायचा नाही. हे पहा, लेयर्स आपल्या करंजीला खूप सारे पडणार आहेत. आता हे लेयर्सचा भाग आपण खालच्या साईडला करायचा आहे. दोन्हीही साईडला लेयर्स पडणार आहेत. इथे आपण ही लाटी ठेवून घ्यायची आहे, त्यामध्ये आपण हे सारण भरून घ्यायचं आहे. आपलं करंजीचं सारण देखील खूपच खुसखुशीत असं बनवून तयार झालेलं आहे, कारण आपण घरच्या घरीच खवा तयार करून झटपट असं आपलं साहित्य आपण बनवलेलं होतं. या पद्धतीने आपण सारण भरून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपण असं चिटकवून घ्यायचं आहे प्रेस करून. हे व्यवस्थित चिकटल्या पण जातं. असं हाताने आपण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर निघणार नाही. आता इकडे माझ्याकडे हा फिरकीचा चमचा आहे, त्याच्या साहाय्याने मी हे असं व्यवस्थित कट करून घेणार आहे. हे पहा, इथे आपली करंजी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व करंज्या बनवून घेणार आहोत. हे पहा, आपली करंजी छान अशी झालेली आहे. पहा, इथे आपल्या सर्व करंज्या व्यवस्थित अशा लाटून झालेल्या आहेत. सारण देखील भरून झालेलं आहे. आता आपण त्या तळायला घेऊयात. इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण ह्या करंज्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या मीडियम गॅस करायचा आहे आणि त्यावरती आपण थोडंसं अगदी तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आपलं, म्हणजे आपले पदर खूप छान असे पडतात. पाहू शकता इथे तुम्ही गॅस मीडियमच करायचा आहे, फास्ट गॅसवरती करायचं नाही, करपणार मग फास्ट गॅसवरती केल्यावरती. हे पहा आपल्या करंजीला लेयर्स किती छान पडलेले आहेत, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण त्या काढून घेऊयात. पहा इथे आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या करंजाला लेयर्स किती छान आलेले आहेत. हे पहा अगदी खूप सारे लेयर्स आपल्या करंजीला आलेले आहेत, इथे बघू शकताय तुम्ही. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.